साजरी ने केली नेमकं काय वेळ तुमचा येत होता आज दिवाळी साजरा करण्याचा उद्देश म्हणजे पक्षनेते एकनाथजी साहेब पालकमंत्री प्रतापजी सरनाईक साहेब शिवसेनेचे उपनेते पक्षाचे नेते श्रीकांतजी शिंदे साहेब शिवसेनेचे उपनेते ज्ञानराज चौगले साहेब ना, सहसंपर्क प्रमुख भगवानजी देवकर दे साहेब प्रमुख मोहन पनोरे यांच्या आदेशानुसार जे आज मतिमंद मुखबधीर मुलींच्या शाळेत एक असं वाटलं रात्री बसल्यानंतर आपण आपल्या घरात दिवाळी साजरी करतो गोडदौडाचा अन्नाचा आपण फराळ करतो शेजाऱ्या पाजाऱ्याला देतो नातेवाईकाला देतो आपल्या मुलामुलींची इच्छा पूर्ण करतो जे आपले शिंदे साहेब सरनायक साहेब चौघले साहेब देवकदे साहेब या अनाथासाठी जे कार्य करत आहेत त्यांचा एक आदर्श डोळ्यासमोर ठेवून आज मुकबदीर शाळेत फराव आणि त्यांची दिवाळी साजरी करावी चार सुखाची घास त्यांच्या मुखात जावे ह्यासाठी रात्री संकल्पना करून सकाळी मुकबदीर शाळेशी काल रात्री संपर्क करून फराळीचं नियोजन केलं